श्रोते हो नमस्कार. साहित्य संस्कृती या कार्यक्रमात सर्व रसिकांचं, सर्व वाचनप्रेमींचं, सर्व श्रोत्यांचं मी सुषमा कुलकर्णी अगदी मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कार्यक्रमाची सुरुवात एका थोर विचारवंताच्या विचाराने. आयुष्य म्हणजे स्वतःला शोधणं नाही, आयुष्य म्हणजे स्वतःला घडवणं आहे. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचा हा विचार. आता वळूयात आजच्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमाकडे. श्रोते हो, आजच्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमामध्ये आपण श्रोते हो आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपण डॉक्टर सुशील सातपुते यांच्या स्वरचित कवितांचा आनंद घेणार आहोत. श्रोते हो, डॉक्टर सुशील सातपुते हे व्यवसायाने प्राध्यापक आहेत. सोबतच ते एक उत्कृष्ट कवी, लेखक, व्याख्याते आणि निवेदक सुद्धा आहेत. डॉक्टर सुशील सातपुते यांना साहित्याचा वारसाच लाभलेला आहे, कारण त्यांचे वडील एक दिग्गज साहित्यिक आहेत. डॉक्टर सुशील सातपुते यांचा ध्यास हा कविता संग्रह नुकताच प्रकाशित झालेला आहे आणि आपण त्याच संग्रहातल्या त्यांच्या काही कविताचा आनंद आज घेणार आहोत. वेगवेगळ्या मासिकातून, दिवाळी अंकातून त्यांच्या कविता आजपर्यंत प्रकाशित झालेल्या आहेत. साहित्य क्षेत्रामध्ये अनेक उपक्रमांमध्ये यांनी सहभाग नोंदविलेला आहे. बऱ्याचशा काव्य मैफिलींचं सूत्रसंचलन यांनी केलेलं आहे. सोबतच निमंत्रित कवी म्हणून बऱ्याच संमेलनांमध्ये ते गेलेले आहेत. तर बंधुता प्रकाश यात्री साहित्य पुरस्कार दोन हजार तेरा साली त्यांना मिळालेला आहे. सोबतच बंधुता काव्य प्रतिभा दोन हजार तेवीस आणि शुभम कार्यगौरव दोन हजार वीस साहित्य क्षेत्रातल्या या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. सोबतच तेजभूषण कृषीरत्न राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार एकवीस सालचा कृषी कार्याबद्दल त्यांना मिळालेला आहे आणि त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातही त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये विद्याभूषण मानपत्र पदवी दोन हजार चोवीस, फेलो अवॉर्ड उत्तराखंड दोन हजार एकोणीस, बेस्ट टीचर अवॉर्ड दोन हजार एकोणीस आणि बेस्ट डॉक्टरल थेसिस अवॉर्ड दोन हजार अठरा. तर असे शिक्षण क्षेत्रातल्या कार्याबद्दल सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. तेव्हा एकंदरीतच साहित्य, कृषी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचा उत्कृष्ट असा वावर आहे. सोबतच वृक्ष लागवड, रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती यासारख्या अनेक सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. तेव्हा चला तर मग श्रोते हो, आजच्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमाअंतर्गत ऐकूयात डॉक्टर सुशील सातपुते यांच्या कविता.
नमस्कार, मी डॉक्टर सुशील सातपुते, लातूर, आपल्यासमोर माझ्या स्वरचित कविता सादर करीत आहे. या कवितेची सुरुवात आई या कवितेपासून करतो. कवितेचं शीर्षक आहे माझी आई.
संयमाची मूर्ती माझी आई, संघर्षाची कीर्ती आहे माझी आई, दिव्यत्वाची ज्योती आहे माझी आई, शांततेची प्रचिती आहे माझी आई. तणावात जगतो नसते जवळ माझी आई, शांत झोप घेतो सुखाचे बळ माझी आई. दुःख कुठेही सांडत नाही माझी आई, सुखासाठी कधी भांडत नाही माझी आई. नात्यांना करत असते शिलाई माझी आई, उसवत नाही नाते नवलाई माझी आई. पद, पैसा, कौतुक, दुर्लक्ष असे माझी आई, फक्त माझी भूक लक्ष दिसे माझी आई. समाधानाने श्वास घेतो माझी आई, किती आनंदी प्रवास होतो माझी आई. उपवास पारायण करत राहते माझी आई, कुटुंबासाठी सदैव तेवत राहते माझी आई. दुःखात होरपळू देत नाही माझी आई, सुखाला कवटाळू देत नाही माझी आई. प्रेमानं काट्यांनाही बोलायचं माझी आई, मानवतेच्या वाटेवर चालायचं माझी आई. अशी आईवरची माझी रचना होती. यानंतर आईसोबतच बाप या विषयावर लिहिलेली बापाविषयी माहिती सांगणारी माझी स्वरचित रचना आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे बाप. तुटली तुझी जेव्हा नाळ तेव्हा मी बाप झालो, तुटली तुझी जेव्हा नाळ तेव्हा मी बाप झालो. आज असं काय झालं बाळ की तुझ्या डोक्याचा ताप झालो. बाप झाल्यावर मला सारं काही कळत गेलं, बाप झाल्यावर मला सारं काही कळत गेलं. तुझ्या हट्टापायी बाळा माझ्यातलं मी पण जळत गेलं. जेव्हा कमवत नव्हता तेव्हा मी आधार झालो, जेव्हा कमवत नव्हता तेव्हा मी आधार झालो. आणि चार पैसे आले की तुझ्या जीवनाचा भार झालो. चल रे घोड्या टुकटुक टुकटुक मी कधी तुझा पाळणा झालो, चल रे घोड्या टुकटुक टुकटुक मी कधी तुझा पाळणा झालो. खेळ खेळता खेळता मीच तुझा आता खेळणा झालो. सरत्या आयुष्यामध्ये बाप बाप तुझाच ध्यास व्हावा, सरत्या आयुष्यामध्ये बाप बाप तुझाच ध्यास व्हावा. माझं जाऊ दे बाळा तुझ्या लेकरांचा तू श्वास व्हावा, माझं जाऊ दे बाळा तुझ्या लेकरांचा तू श्वास व्हावा. असे बापाचं महत्त्व सांगणारी ही रचना. यानंतर घरातलं संस्काराचं विद्यापीठ जे असतात ते आपले आजोबा आणि आजोबाविषयी माझी स्वरचित रचना आपल्यासमोर सादर करतो. कविते शीर्षक आहे आजोबा. अनुभवाचा फळा मायेचा लळा आजोबा, अनुभवाचा फळा मायेचा लळा आजोबा, संस्काराची शाळा नात्यांचा मळा आजोबा. पुराणातील कथा संताची गाथा आजोबा, पुराणातील कथा संताची गाथा आजोबा, अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांची व्यथा आजोबा. कसं जगणं असावं याचं सूत्र आजोबा, कसं जगणं असावं याचं सूत्र आजोबा, नातवांचा असतो पहिला मित्र आजोबा. सत्य असत्य सांगणारा मार्ग आजोबा, सत्य असत्य सांगणारा मार्ग आजोबा, सदा मिळो सहवास वाटे स्वर्ग आजोबा.
नाही भार कुटुंबाचा असा आधार आजोबा, नाही भार कुटुंबाचा असा आधार आजोबा, नात्याला पूर्णत्व देई असा आकार आजोबा. आठवणींचा प्रवास सहवास आजोबा, आठवणींचा प्रवास सहवास आजोबा, सर्वाच्या कल्याणाचा ध्यास आजोबा. नातवाला सारं गाव फिरवतो आजोबा, त्याचे सगळेच हट्ट पुरवितो आजोबा. घराची असते अदृश्य शक्ती आजोबा, घराची असते अदृश्य शक्ती आजोबा, जीवनमूल्य जोपासणारी सक्ती आजोबा. संस्कार पेरणारा खरा शेतकरी आजोबा, संस्कार पेरणारा खरा शेतकरी आजोबा, संस्कृती रक्षक असा वारकरी आजोबा. थकलेल्या पावलांना घ्या उमजून आजोबा, थकलेल्या पावलांना घ्या उमजून आजोबा, आयुष्यभर घेत असतो समजून आजोबा. कुटुंबाची साथ सदैव मायेचा हात आजोबा, कुटुंबाची साथ सदैव मायेचा हात आजोबा. ध्यानीमनी असावे सेवेतून प्रभात आजोबा, ध्यानीमनी असावे सेवेतून प्रभात आजोबा. यानंतर माझी पुढची रचना घेतो. रचनेचं शीर्षक आहे बंधुता. जीवन जगताना सर्वात महत्त्वाचं मूल्य असतं बंधुता, आणि या बंधुतेवर प्रकाश टाकणारी माझी रचना, रचने शीर्षक आहे बंधुता. भाग्याची रेषा व्हावी बंधुता, या जगाची भाषा व्हावी बंधुता. भाग्याची रेषा व्हावी बंधुता, या जगाची भाषा व्हावी बंधुता. द्वेष मत्सराची तुटावी ही जंजीर, द्वेष मत्सराची तुटावी ही जंजीर, समाजात अशी खंबीर भेटावी बंधुता. बंधुभावाने राहतील, बंधुभावाने राहतील, नसेल स्वार्थ, जेव्हा जगण्याचा अर्थ असेल बंधुता. खरं तर घरोघरी ही पुजावी बंधुता आणि पिढ्यानपिढ्या रुजावी बंधुता. खरं तर घरोघरी ही पुजावी बंधुता आणि पिढ्यानपिढ्या रुजावी बंधुता. समाजासाठी वर्तुळ व्हावी बंधुता, मानवता कल्याणाचं फळ व्हावी बंधुता. समाजासाठी वर्तुळ व्हावी ही बंधुता, मानवता कल्याणाचं फळ व्हावी बंधुता. सुजलाम सुफलाम करेल सारे विश्व, जेव्हा मनामनात खरी पेरेल बंधुता. नसेल कधी तक्रार, नसेल कधी वाद, जर नात्यामध्ये संवाद असेल बंधुता. नको भाषणात फक्त नसावे कागदात, नको भाषणात फक्त नसावे कागदात, विचारात नि वागण्यात खरी असावी बंधुता. एकतेसाठी मातीतून उगम व्हावी बंधुता, समानतासोबतच संगम व्हावी बंधुता. दूर होतील अनंत वासना मानवाच्या, दूर होतील अनंत वासना मानवाच्या, जेव्हा भक्ती अन उपासना होईल बंधुता, जेव्हा भक्ती अन उपासना होईल बंधुता. यानंतर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ, या राजमाता जिजाऊला अर्पण ही माझी स्वरचित कविता. कवितेचं शीर्षक आहे जिजाऊ.
विजयाची पायाभरणी जिजाऊ, स्वराज्याची केली पेरणी जिजाऊ. विजयाची पायाभरणी जिजाऊ, स्वराज्याची केली पेरणी जिजाऊ. शेतीची खरी चळवळ जिजाऊ, शेतकऱ्याचं पाठबळ जिजाऊ. शिवबाची प्रेरणा आणि संस्कार जिजाऊ, स्वराज्याची जिद्द स्वप्न साकार जिजाऊ. दूरदृष्टी संघर्षाचा आहे भाग जिजाऊ, दूरदृष्टी संघर्षाचा आहे भाग जिजाऊ. स्वराज्यासाठी केलेला त्याग जिजाऊ. मावळ्यांची असलेली निष्ठा जिजाऊ, या मातेची खरं तर प्रतिष्ठा जिजाऊ. मावळ्यांची असलेली निष्ठा जिजाऊ, या मातीचं खरं तर प्रतिष्ठा जिजाऊ. आजचा मोकळा आहे श्वास जिजाऊ, आजचा मोकळा आहे श्वास जिजाऊ. रयत कल्याणाचा आहे ध्यास जिजाऊ. आदर्श मातेची आहे मूर्ती जिजाऊ, हिंदवी स्वराज्याची परिपूर्ती जिजाऊ. आदर्श मातेची आहे मूर्ती जिजाऊ, हिंदवी स्वराज्याची परिपूर्ती जिजाऊ. या भूमीचं भाग्य अशा वीरमाता जिजाऊ, या भूमीचं भाग्य अशा वीरमाता जिजाऊ. विनम्र अभिवादन करतो राजमाता जिजाऊ, विनम्र अभिवादन करतो राजमाता जिजाऊ. यानंतर भूक या विषयावर आधारित लिहिलेली माझी स्वरचित रचना, कवितेचं शीर्षक आहे भूक. ज्याचं हातावर पोट कशी उसळते भूक, ज्याचं हातावर पोट कशी उसळते भूक, जेव्हा पाहतो वृद्धाश्रमात अश्रुतूनही ओघळते भूक. पोटासाठी कधी कधी गुन्हेगारीकडे वळते भूक, पोटासाठी कधी कधी गुन्हेगारीकडे वळते भूक, शेतकऱ्याच्या दारी खरी मिळते भूक. बेरोजगारीने छाटले पंख तेव्हा जळते भूक, बेरोजगारीने छाटले पंख तेव्हा जळते भूक, इमानदारी उतरते रक्तात मग सळसळते भूक. सद्विचार संस्कारात खरी कळते भूक, सद्विचार संस्कारात खरी कळते भूक, पोटापेक्षा वासनेकडेच आजकाल पळते भूक. हरवतं आईबापाचं छत्र आयुष्यभर छळते भूक, जेव्हा हरवतं आईबापाचं छत्र आयुष्यभर छळते भूक, आठवतो बाप पदोपदी मग खरी कळते भूक, आठवतो बाप पदोपदी मग खरी कळते भूक. अशी ही भूक या विषयावर लिहिलेली कविता. यानंतर बापूजी तुमची शिकवण या विषयावर लिहिलेली माझी स्वरचित रचना आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे बापूजी तुमची शिकवण. बापू तुम्ही दिलेली शिकवण सत्य अहिंसा आणि प्रेम, बापू तुम्ही दिलेली शिकवण सत्य अहिंसा आणि प्रेम, पण आज असत्यच शिरजोर आहे आणि सत्य चोर आहे. पण आज असत्यच शिरजोर आहे आणि सत्य चोर आहे. सत्याला सिद्ध करावं लागतं आहे वेळोवेळी, नाही तर रंगीत मुखवट्याच्या जगात सत्याचा जातो बळी. बापू अहिंसा पदोपदी हिंसेचा आता सूर आहे, बापू अहिंसा पदोपदी हिंसेचा आता सूर आहे, कोपर्डी हिंगणघाट भक्षकांचा मणिपूर आहे.
कायदा सुव्यवस्था कुठे आता उरली आहे? कायदा सुव्यवस्था कुठे आता उरली आहे? बापू, इथं हिंसा तर विचारातच पेरली आहे. बापू, प्रेम सध्या स्वार्थीपणाच्या बाजारात मनापेक्षा तनावर, उपासनेपेक्षा वासनेवर आणि भक्तीपेक्षा सक्तीवर केले जात आहे. बापूजी, तुमचे ते तीन माकडे आता मस्त आहे. बापूजी, तुमचे ते तीन माकडे मस्त आहे. कान, डोळा आणि तोंडावरचा हात काढून मोबाईलमध्ये व्यस्त आहे. कान, डोळा आणि तोंडावरचा हात काढून मोबाईलमध्ये व्यस्त आहे.